पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ आणि विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे शाळा, महाविद्यालय यांच्यासाठी विद्यापीठ स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या अँटी रॅगिंग कमिटीच्या सदस्यपदी पत्रकार महेश पांढरे यांची नामनिर्देशित सदस्य म्हणून कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या आदेशान्वये नियुक्ती करण्यात आली आहे. शाळा, महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांवर होणारे अन्याय, अत्याचार या संदर्भात काम करण्यासाठी तसेच अशा विद्यार्थ्यांना सुरक्षा पुरवण्याच्या दृष्टीने कोणकोणत्या उपाययोजना करता येतील, तसेच चांगल्या वातावरणात विद्यार्थ्यांना शिक्षण कसे देता येईल यासाठी या समितीची स्थापना केली आहे. यामध्ये पत्रकार महेश पांढरे यांची नामनिर्देशित सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. गेल्या 10 ते 15 वर्षात पांढरे यांनी विविध सामाजिक उपक्रमात अनमोल योगदान दिले आहे. सामाजिक जाणीव ठेवून लोकांना मदत करण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. राजकारण, प्रशासन, शिक्षण, कायदा या विषयावर त्यांचा चांगला अभ्यास असल्याने त्यांची समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक केले जात आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत रिदान ज्वेलर्स. आमच्याकडे 24 कॅरेट, 22 कॅरेट, 20 कॅरेट आणि 18 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्कचे दागिने मिळतील. HUID number प्रमाणित दागिन्यांसाठी GST bill घेणे अनिवार्य. 100% रिसेल गॅरंटी. इतकेच नव्हे तर प्रत्येक 10 ग्रॅम सोने खरेदीवर 10 ग्रॅम चांदीचे नाणे 20 जुलै 2024 पर्यंत अगदी मोफत. ग्राहकांसाठी विशेष रिदान गोल्ड योजना. ग्राहकांनी सलग 11 हप्ते भरल्यावर 12वा हप्ता आम्ही भरणार. त्याची रक्कम 1000च्या पुढे कितीही. मजुरीवर 50% सूट देखील मिळेल. पत्ता: रिदान ज्वेलर्स, 133, न्यू तिरेगाव, चांदणी चौक, फॉरेस्ट, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.